रात्री गाडीत अभद्र कल्पनांनी नंदाची पाठ पुरविली. राहून राहून तिला वाटे, वसू अत्यवस्थ आहे. हे उगीचच लिहिले असावे बापूंनी. खरे अत्यवस्थ असतील देवदत्त. छे, आपण लोकापवादाला भिऊन निघून आलो. हे काही चांगले केले नाही. अशा वेळी देवदत्ताच्या साहसाचे कौतुक करणारे, त्याच्याशी काव्यविनोदात रमून जाणारे आणि त्याच्या तडफडणाऱ्या मनावर फुंकर घालणारे कुणीतरी त्याच्यापाशी असायला हवे होते. विलासपुरात तसे कोण आहे? बापू फार प्रेमळ आहेत. देवदत्ताविषयी त्यांच्या मनात खूप माया आहे. पण ते पडले त्यांचे नोकर. त्यातही नाकासमोर जाणारे. त्यांच्या पिढीची सगळी त्रैराशिके सम होती. या नव्या पिढीची व्यस्त उदाहरणे त्यांना कशी सोडविता येणार? नंदाला उतरवून घ्यायला बापू स्टेशनवर आले होते. गाडी बंगल्याकडे जात असताना त्यांच्या तोंडून तिने जी काही हकीकत ऐकली ती विलक्षण होती. कसलेतरी विषारी औषध घेऊन वसूने जीव द्यायचा प्रयत्न केला होता. डॉक्टरांनी मोठ्या शर्थीने तिचा प्राण वाचविला. पण अजून ती अर्धवट बेशुद्धीतच होती. झोपेच्या गोळ्या घ्यायची फार दिवसांची सवय होती तिला. त्यात या विषाची भर पडली. वसूला इस्पितळात नेल्यावर मधुरेने हाय खाल्ली. ती कुणाचेही ऐकेना. रडून रडून आकांत केला तिने. तिला फिट आली. सावध होताच नंदामावशी, नंदामावशी म्हणून तिने भोकांड पसरले. त्या पोरीचे दुःख बापूंना बघवेना. म्हणून शेवटी त्यांनी तार केली. हे सारे ऐकूनही वसूने जीव द्यायचा प्रयत्न करण्यासारखे काय घडले होते हे नंदाला कळले नाही. ती दुग्धात पडली. पण गाडी बंगल्यापाशी आल्यामुळे तिला बापूंना अधिक खोदून विचारताही येईना. व्हरांड्यात मधुरा तिची वाट पाहत उभी होती. गाडी थांबताच ती धावली. नंदाला तिने कडकडून मिठी मारली. मग तिचे एकच ध्रुवपद सुरू झाले. पुन्हा जाणार नाहीस ना मुंबईला? नाही नाही म्हणून तिचे समाधान करता करता नंदाच्या नाकी नऊ आले. चहा झाल्यावर बापूंना घेऊन ती आपल्या खोलीत गेली. बापूंनी कशीबशी सांगितलेली सारी हकीकत ऐकून ती सुन्न होऊन गेली. डोळ्यात उभे राहिलेले पाणी पुशीत ती स्वतःशीच पुटपुटली, माणसाचं मन इतकं दुष्ट होऊ शकतं? एका निष्पाप मुक्या जीवाची. चंचलच्या आठवणीने तिचा गळा दाटून आला. पहिल्या दिवशी गळ्यातले घुंगरू वाजवीत लायब्ररीत आलेली आणि बुजऱ्या नजरेने आपल्याकडे पाहणारी चंचल, पुढे लाडीवाळपणाने आपल्या स्वागताकरिता व्हरांड्यात येऊन उभी राहणारी चंचल, मग जवळ येऊन आपले मस्तक घाशीत देवदत्त विलासपुरात आहे की नाही हे डोळ्यांनी सांगणारी चंचल. चंचलची अनेक रूपे तिच्या डोळ्यांपुढे उभी राहिली. बापू निघून गेले तरी नंदा तशीच बसून राहिली. त्यांनी सांगितलेल्या साऱ्या गोष्टीचा एक चित्रपट तिच्या मनात तयार झाला होता. तो आता तिच्या डोळ्यांपुढून झरझर सरकू लागला.
वसू देवदत्ताच्या समाचाराला जाते. तो तिच्याशी बोलत नाही. मात्र नंदाचं पत्र आलं का, ती केव्हा परत येणार आहे, असे तो बापूंना विचारीत राहतो. ते ऐकून वसू त्याच्याशी भांडण उकरून काढते. देवदत्त उत्तरतो, नशिबानं तुझी नि माझी गाठ बांधलीय, पण आपणा दोघांच्या वाटा अगदी निराळ्या आहेत. मला फक्त दोन मित्र आहेत या जगात, नंदा आणि चंचल. त्यातल्या नंदाला भलता संशय घेऊन तू इथून घालवून दिलंस. फार दुष्ट आहेस तू. त्याच्या बोलण्याने वसू चिडते, बेभान होते. चंदनगडावरल्या एकीव गोष्टींचे तिखट मीठ लावून वर्णन करते. देवदत्त संतापतो. चल चालती हो इथनं, पुन्हा तोंड दाखवू नकोस मला, म्हणून तो तिच्या अंगावर ओरडतो. चार चौघांसमक्ष झालेल्या या अपमानाने भडकलेली वसू देवदत्त जन्मभर विसरणार नाही असा धडा त्याला शिकवायचं ठरवते. तो बंगल्यावर परततो. त्या दिवशी नोकराकरवी ती चंचलला खाण्यातून विष घालते. देवदत्ताच्या डोळ्यांसमोर त्याची लाडकी बेटी तडफडत मरते. ही सारी वसूची करणी आहे हे त्याला कळते. तिने आपल्यावर घेतलेला हा सूड पाहून तो बेभान होतो. तो तिच्या बंगल्यावर जातो. तो तिचा गळा धरून चंचलच्या सोबतीला तुलाही पाठवितो अशी धमकी देतो. त्याच्या मागोमाग धावत आलेले बापू मध्ये पडतात. देवदत्त वसूला सोडून देतो. खाली मान घालून तो म्हणतो, चुकलं माझं बापू, अजून ताब्यात राहत नाही माझं मन. अशी चूक पुन्हा होऊ देणार नाही मी. कृपा करून नंदाला हे कळवू नका. तिला फार दुःख होईल हे ऐकून. देवदत्त निघून जातो. पण भीतीने अर्धमेला झालेल्या वसूला आपल्या मनाचा तोल सावरता येत नाही. लहान सहान आवाजाने तिचा थरकाप उडतो. देवदत्त बंदूक घेऊन आपल्याला गोळी घालायला येत आहे या विचाराने भ्रमिष्ठासारखी वागू लागते. झोपेच्या गोळ्या घेऊनही तिला झोप येत नाही. शेवटी भीतीच्या भरात 3-4 महिन्यांपूर्वी पैदा केलेले विषारी औषध ती घेते. दुसऱ्या दिवशी सकाळी वसूच्या आत्महत्येच्या प्रयत्नाची बातमी गावभर होते. देवदत्त स्वतःला आपल्या बंगल्यात कोंडून घेतो. तो धड खातपीत नाही. होय नाही याशिवाय कोणाशी दुसरे काही बोलतही नाही. त्याच्या मनात नेहमी घोळणाऱ्या आत्महत्येच्या विचारांची नंदाकडून बापूंना कल्पना आलेली असते. ते हादरून जातात. त्यातच मधुरेच्या हट्टाची भर पडते. नंदाला बोलावून घेण्याखेरीज बापूंना गत्यंतर उरत नाही. कल्पनेने हे सारे प्रसंग डोळ्यांपुढे उभे करताना नंदा मनाशी म्हणत होती, माणसाच्या विवेकशक्तीपेक्षा त्याचे मनोविकार किती बलवत्तर असतात. गांधींच्यापेक्षा शेक्सपियरला मनुष्य अधिक कळला. या दासबाबूंच्या आवडत्या उक्तीत किती भयंकर सत्य भरले आहे. पण वसूचा वेडा सूड आणि देवदत्ताचा आंधळा राग हे काही परीक्षेला लावलेल्या शोकांतिकेतील अभ्यासाचे विषय नव्हते. त्यांच्याशी तिला मुकाबला करायचा होता. तो कसा करायचा या विचारात ती व्यग्र होऊन गेली.
स्नान आटोपून नंदा वसूच्या समाचाराला इस्पितळात गेली. तेव्हा 11 वाजायला आले होते. वसूच्या बिछान्यापाशी उभे राहून तिने मायेने भरलेल्या पण कातर अशा स्वराने हाक मारली, वसू. पण काही उत्तर आले नाही. वसूच्या हातापायांचा अस्वस्थ चाळा मात्र सुरू होता. मध्येच ती डोळे उघडून क्षणभर इकडेतिकडे पाहत होती. पण आजूबाजूची माणसे तिला ओळखता येत नसावीत. वसूची ही स्थिती पाहून नंदाला भडभडून आले. डॉक्टरांशी चार शब्द बोलून ती खोलीतून बाहेर पडायच्या बेतात होती. इतक्यात वसूच्या मुद्रेवर मंद स्मित दिसू लागले. तिला शुद्ध आली असावी. खोल गेलेल्या आवाजाने तिने हाक मारली, नंदा. नंदा आनंदाने तिच्याजवळ गेली. तिच्या केसांवरून हात फिरवू लागली. आपण बालकाप्रमाणे नंदाकडे टकमक पाहत वसू पुटपुटली, मला जगायचंय, मला जगावंसं वाटतंय गं. लगेच तिच्या डोळ्यांतून घळाघळा पाणी वाहू लागले. तिच्या तोंडावरून आपला गहिवरलेला हात फिरवीत नंदा म्हणाली, वेडी कुठली, हा हा म्हणता बरी होशील तू, मग मागचं सारं विसरून जा म्हणजे. नंदाच्या या शब्दासरशी वसूची चर्या एकदम बदलली. तिच्या मुद्रेवरले स्मित मावळले. नजरेतल्या भाल्याने नंदाला भोसकीत ती ओरडली, नाटकी सटवी, माझ्या संसारात बिब्बा घालायला आलीये. चल चालती हो, जा जा इथून. डॉक्टरांनी नंदाला खुणेने बाहेर जायला सुचविले. विषण्ण मनस्थितीत नंदा बंगल्यावर परतली. आता तिला दुसरे दिव्य करायचे होते. देवदत्ताची भेट घ्यायची होती. त्याला केव्हा भेटावे याचा ती विचार करू लागली. इतक्यात बापू लगबगीने तिला भेटायला आले. तिच्या हातात एक लिफाफा देत ते म्हणाले, तू आल्याचं मी देवदत्तांना सांगितलं. कितीतरी वेळ ते काहीच बोलले नाहीत. मग तुला देण्यासाठी त्यांनी हे पत्र माझ्याकडे दिलंय. आतले पत्र चांगले जाडजूड होते, पण लिफाफ्यावर कुणाचेच नाव नव्हते. आपली भेट टाळण्याकरिता देवदत्ताने हे पत्र पाठविले नसेल ना, अशी शंका तिला आली. अस्वस्थ मनाने तिने लिफाफ्यातले पत्र बाहेर काढले. छे, ते अक्षर देवदत्ताचे नव्हते. बायकी अक्षर वाटत होते ते. गोंधळलेल्या मनस्थितीतच ती ते पत्र वाचू लागली.